नमस्कार, मराठी परंपरामध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे ना आपण महाराष्ट्र दिन निमित्त आपण मुगाच्या डाळीचा हलवा करणार आहे. की ही बघा डाळ मी अर्धा ही बघा डाळ मी अर्धा तास मुगाची भिजून घेतली आहे. त्याच्यासाठी एवढे अर्धी वाटी काजू आहे. आता मी हे पाणी काढून घेते याचं चाळणीमध्ये. आता निथरून घेऊ. चार पाच पाण्यानं धुवून घेतली ती डाळ स्वच्छ. त्याला पावडर लावलेली असते ना, त्याच्यामुळं चांगली धुवून घ्यायची. आणि आता ही धुतली ना आपण, जरा वेळ आहे ना त्याला सुती कपड्यावर थोडी सुकवायची. थोडी चांगली सुकून घेणार आहे डाळ. हे बघा पाणी सगळं निथरून घेते मी. फक्त पाच मिनटं अशी सुकी कोरडी करून घ्यायची डाळ. असं रवाळ रवाळ आलं पाहिजे आपल्याला, असं चिकन नाही करायचं आहे. हे बघा आता आपण याच्यावर सुकून घेऊ. थोडं आपण असं सुकून घेऊ त्याच्यावर सुती कपड्यावर, म्हणजे पाणी ठेवायचं नाही त्याच्यामध्ये. अशी सुकून घ्यायची छान मस्त. फुल टाकायचं नाही आहे, तशीच वाटून घ्यायची. पाणी सगळं सुकून घ्याय असं म्हणजे कोरडं करून घ्यायचं त्याचं. ही बघा कशी कोरडी झाली मस्त. ही बघा एकदम कोरडी केली आहे. आता वाटून घ्यायचं. हे बघा आपलं वाटून झाले. आता हे वाटीभर मी डाळ घेतली ती त्याच वाटीनं तूप घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा गावठी तूप आहे माझ्याकडे, मी तूप घेते मी आता. हे बघा प्रमाण सारखंच घ्यायचं. हे काजू आहे ना आपण काजू बदाम ते मी जरा असे भिजून घेतले, तर आता आपण आहे ना ते थोडेसे तळून घेऊ त्याला. थोडेसे तळून घ्यायचे ते. प्रमाण सारखंच घ्यायचं आणि पाणी पण तेवढंच घ्यायचं. उद्या महाराष्ट्र दिन आहे ना, त्याच्या मिक्स करायचं आहे. हे बघा आता तळले मी काढून घेते त्याला.
जास्त नाही जाळायचे ते, म्हणजे असं जळाले नाही पाहिजे, थोडं थोडं असे तळून घ्यायचे आणि गॅस बारीकच ठेवायचा. आणि आता बघा घ्यायचं आहे, कारण रवा टाकला ना त्याला टेक्स्चर भारी येते. हे बघा, एक चमचा रवा आणि एक चमचा डाळीचं पीठ टाकायचं आहे आपल्याला, चण्याचं पीठ, त्यांना टेक्स्चर भारी येते. हे बघा, मस्त असं हलवून घ्यायचं, गठुडं नाही होऊन द्यायचं. असं भाजून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, मस्त असं भाजलं रवा आणि चण्याचं पीठ. हे बघा, आता ती डाळ वाटलेली ना, ती डाळ आपण टाकून घेऊ. डाळ पण अशी रवाळी वाटायची, लय बारीक नाही करायची. आणि ती पण मंद गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं. हे छान असं मस्त गॅस बारीकच ठेवायचा, त्याच्यामध्ये मस्त असं परतून परतून भाजल्या गेला पाहिजे. तिन्ही गोष्टी प्रमाणातच घ्यायच्या, मग काही अडचण येत नाही त्यांना. मस्त असं भाजून घ्यायचं, जसं जसं तुपामध्ये छान भाजून घ्यायचं. मस्त असा खमंग वास सुटला. छान तुपामध्ये परतून परतून भाजून घ्यायचं, असा दाणेदार असं छान मस्त येतो मग.
हे बघा कसं मस्त दाणेदार झालेलं ते असं. जसं जसं भाजेल तसं तसं तूप सोडील तो, मग समजायचं आपण भाजला.
झालं का आवाज वाढवा.
नाही
आणि केलं का?
हे बघा आता काजू बदाम सुद्धा आपण परत त्याच्यात टाकून घेऊ. ते पण असे मस्त परतून घ्यायचे. आपण आधी तुपात भाजून घेतले तरीसुद्धा नंतर परत त्याच्यामध्ये असे मस्त भाजले गेले पाहिजे. बघा असं छान मस्त भाजून घ्यायचं, कसं दाणेदार छान दिसतं बघा. जसं तुम्ही भाजल्या जाईल तसं तूप सोडेल तो. दोन टीप का दिल्या रवा आणि चण्याचं पीठ, त्यांना टेक्स्चर भारी येतं आणि हलवा असा मस्त दाणेदार होतो. एक चमचा रवा, एक चमचा चण्याचं पीठ, बारीक गॅसवरच भाजायचं. असं छान मस्त असं परतून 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 त्याच्यामध्ये घ्यायचा, म्हणजे मग असं दाणेदार छान मस्त हलवा होतो.
काठी घे ना जवळ. इकडे इकडे ये, तू झोप तू. झोप बेटा. तू इकडे ये. उठली का? इकडे.
ही वाटीने धुवून दे.
हलवत राहायचं, कारण हल असं सारखं हलव हलवत राहिलं ना करपत नाही.
वर वर अंगाती काय गरम गरम
त्याला सोडून कुठेही जायचं नाही, सारखं हलवत राहायचं. आणि गॅस मंद गॅसवरच भाजायचा. हे बघा कलर पण किती छान असा पिवळासा कलर आलाय त्याला.
नरम नरम.
जसं भाजेल तसं तूप सोडल तो. अजून आपल्याला भाजायचं बाकी. हे बघा मस्त असा छान असा भाजलाय बघा. जसं हे भाजला ना तर असं तूप वर येतं. तर आता आपण त्याच प्रमाणामध्ये कोणी पाणी घालतं, तुम्हाला जे वाटलं ते पाणी घालू शकता. दूध, मी दूध घालणार आहे. हे बघा मस्त असं तूप सोडलं, छान भाजलं गेलंय. आता त्याच वाटीनं आपण दूध घालणार आहे. आता मी दूध घालणार आहे. पाणी घातलं तरी चालेल ज्याच्या त्याच्या यानं. हे बघा दूध घातलं मी, पाणी घातलं तरी चालेल, मी दूध घातलं. मंद गॅसवरच हलवायचं आपल्याला. बघा कलर कसा मस्त असा पिवळा आला. केशर घातलं तरी चालेल. आता मी केशर नाही टाकलं आहे, मी असंच आपलं त्याच प्रमाणात आपल्याला साखर घालायची. आता तेवढी साखर घालायची आता आपल्याला.
लांब लांब
ही बघा त्याच प्रमाणात साखर घालायची. बघा कलर पण किती छान आला. आता न कलर टाकता केलाय मी.
काय त्रास तरी पण काही.
हे ऐकावा कसं पाहावा ते नाही जमत.
आता आपण जरा वेळ त्याच्यावर वाफ दडपायसाठी झाकण ठेवू.
लांब लांबून ऐकायला पैशाचे पैसे लांब.
गॅस बारीकच करायचा. आपली साखर पगळायची अजून. जशी जशी साखर पगळेल तसा तसा तो घट्ट होऊन जाईल. आणि झाकण ठेवू आपण. जसं झाकण ठेवलं ना वाफ दडपली अजून तो फुगल, अजून असा मस्त मोकळा होईल. मस्त कसा झालाय. आता आपण
हे डबा घे.
महाराष्ट्र दिन निमित्त महाराष्ट्र दिन निमित्त मुंगाचा हलवा केलाय. असा नक्की करून बघा, नक्की खाऊन बघा. माझा व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट कर करा. हे बघा कसा मस्त पिवळा, हे बघा कलर पण छान आलाय त्याला.